नाना नमस्कार.
नमस्कार.
आज अ, मुलकी मुळशी तालुक्यामध्ये एक अ, खूप मोठं भव्य दिव्य असं मैदान पार पडलं, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मैदान चांगलं पार पडलं. शेटची आमची इच्छा होती तर गुलाला दा बैल गुलाला प- पात्र व्हावा, पण त्यांनी सगळ्याच्या आमची इच्छा पुरी केल्या.
अ, आज या मैदानामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या गा- ह्याच्यावर बसलेत गाडीवरती काय?
अं, बाब्याच्या गाडी बसलो आणि दोन्ही गाड्या राहिल्या फायनल.
हा काय, दोन्ही गाड्या तुम तुमच्यात पण लास्टला राहिला असेल ना, म्हणजे कसं दोन्ही गाड्या फायनलला होत्या, पण तुम्हाला असं बसताना थोडं हे झालं असेल ना, का या गाडीवर बसू त्या गाडीवर?
नाही काय बाबा, आपल्याकडे ब- ब- बैल माझ्या भुंगा माझ्याकडे म्हणल्या माझाच बैल की त्यांना मग ती को- मला तसं हीच म्हणणे नाही. ती म्हणली आता फा तुझं तू फायनल त्यांना ब- को- कुणाला बसवतो आम्ही, चालतंय.
अ, कशा प्रकारे तुम्ही निघाले घरनं, किती वाजता निघाले, कसं काय नियोजन झालं?
घरनं आम्ही तीन चार वाजता निघालतो.
हा काय, आणि प्रथम गटामध्ये कशी गाडी लागली, कसा पल होता खालची?
हो. नाही, पळ चांगला आता गाडी ती तिन्ही फेरे चांगली पळाली.
आणि सेमीला कसं काय नियोजन झाला?
सेमीला गाडी चांगली पळाली, तिन्ही फेरे गाडी चांगली टॉपनच पळाली.
अ, अजून पुण्याच्या भागामध्ये असे पारदर्शी अ, पारदर्शी मैदान पार पडतं, त्याबद्दल काय सांगाल?
त्यात राहणार भोंगा राहणार, तिथं गुलालात राहणार, पुणे भागात राहणारच.
नक्कीच ना, ह्या मैदानाची म्हणजे एक खा- खासियत मानली जाते का पहिला ते आठवा बक्षीस.
आणि महत्वाचं नवीन वर्षाचंच नवीन सुरुवात झाली, त्यामुळे आनंद झाला मग मैदानाची.
हा काय, आणि एक ना महत्वाची गोष्ट म्हणजे ना, एक ते आठ बक्षीस म्हणजे पूर्ण लाखभर, आठवा बक्षीस देखील लाखभर होता, काय बोलाल?
हम्म. हो, मग नाही भरपूर ब- बक्षीस भरपूर होती, त्यामुळं मी नाही स- शेवटचं बक्षीस जरी झालं तरी ते आमच्या म्हणजे मग एक नंबरचं काय काय ठिकाणचं बक्षीस झालं, त्यामुळे आनंद. असंच बक्षीस राहावी ती मोठी.
नक्कीच ना मित्रांनो, कधी कधी काय होतो का जो एक सर्व
नाही तर काय काय भाडी बी निघत नाही ती, पण ही असं बक्षीस असल्यावर काय वाटत नाही.
हा असे मैदान कुठेतरी कालाची गरज आहे पुढं.
गरज आहे हो.
अं, आणखी काय सांगाल, सुट्टी करायला कोण होते, कसं काय नियोजन?
सुट्टी रोहित, अं, मुसरफ, बरी भरपूर जण होती.
अं, आज आपली टीम कोण कोण आली ती सगळी सोबत?
आमची दहा पंधरा जण टीम संघच असते.
हा काय, आणि नक्कीच ना आज अं, बघत असाल आपण देखील होते मैदानामध्ये, का कशा प्रकारे सर्वजण म्हणजे चाहता वर्ग भुंगाचा कशा प्रकारे भुंगाला बघायला यायचा, पाहायला यायचा, काय सांगाल त्याबद्दल?
हो. हं. सगळे येत होती, हा फोटो काढत होती, काढा म्हणलं, कारण शेटने बी सांगितले आपल्याला, नाना फोटो काढाय कोणाला नाही म्हणायचं नाही, सगळ्या पब्लिकचाच पब्लिकचाच बैल आहे आपला ते, त्यामुळे काय वाटत.
आणि क- म्हण आहे ना का भुंगा प्लस विठ्ठल नाना प्लस गुलाल, काय सांगाल?
हो, गुलाल आहे आपला, गुलाल झाला आहे त्याचं आमचं समाधान आहे.
अं, पुढं आम्हाला कोणत्या मैदानात हीच गाडी पलताना दिसेल, काय नियोजन?
दिसेल दिसेल, पुढच्या एखाद्या महिन्यात दिसेल.
अं, ना ना एक तुम्हालाच प्रश्न विचार होता. अं, आता एक खूप मोठा बिनजोडचा मैदान आलेला आहे, तुम्ही कधी मुंबईला येत आहे?
सव्वीस जानेवारीला येणार.
सव्वीस जानेवारीला.
हां, ज्यावेळी भोंगा मुंबईला येईल त्यावेळेस आम्ही येणार.
अं, मित्रांनो पाहू शकता नानांनी या ठिकाणी खूप मोठी अपडेट दिलेली आहे. अं, जेव्हा भुंगा मुंबईला येईल तेव्हाच अं, नाना देखील मुंबईला येतील. नाना, आणखी काय तुमचा अं, नियोजन चाललंय दुसरा काय?
नियोजन काय नाही, घाटावले मैदान आहे ना मोठे मोठे लागलेले. तेव्हा सोळा आहे, पाच तारीख आहे, मोठे मैदान आहे.
आता सोळा तारखेचा मैदानाला तुम्ही असणार का? अं, आणखी काय थोड्याफार म- बहुत माहिती दिली. दादा देखील आले, दादांची दादा नमस्कार.
दादांचे
नमस्कार.
अ, आज तुम्ही देखील थोडे लेट आले, पण मैदान खूप अ, पारदर्शी पार पडला. तुम्ही देखील लाईव्हला बघत होते आणि सर्वांना शुभेच्छा देखील देत होते. काय सांगाल?
मी नवीन वर्ष सर्वांना शुभेच्छा देतो. भुंगा फॅन्स, बैलप्रेमी आणि महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला तुमच्या यूट्यूबमार्फत त्यांना नवीन वर्षाचं सुख समृद्धीचं जावं, आरोग्याने जावं आणि सुंदर असं वर्ष जावं. आणि आज आयोजन केलं आहे मुळशीकरांच्या सर्व कमिटी मेंबरांचं आणि आयोजकांचं मी मनापासून धन्यवाद करेन की सुंदर असं आयोजन पण केलं आहे आणि पारदर्शक मैदान हा घडवून आणला त्यांनी.
अ, मित्रांनो पाहू शकता, अ, आज जरी बक्षीस इथे लाखभर असलं ना तरी दादांनी कुठेतरी दादांनी स्वतःचा वाट्याचा एक रुपया नाही घेता सर्व बक्षीस सर्व समभाव सर्वांना वाटलेलं. आता काय सांगाल?
बघा काय, म, आम्ही मेन गोष्ट आपला नंदी पळतो, नंदीसाठी आम्ही गुलालाचे भुके आहेत. आम्ही ना पैशाचं भुकं आहेत ना कसं नाही, गुलाल आम्हाला भेटला, आम्ही एवढे समाधानी होतो त्याचा त्याच्यासाठी. कारण की आम्ही जो हा शौक करतोय आमच्या वडिलांपा वडिलांपासून हा शौक आहे आणि त्या शौकमध्ये आम्ही फक्त गुलालासाठी खेळ खेळतो. आणि आमचं भाग्य एवढं आहे का नानासारखे जॅकी आणि नानांच्या सांभाळण्यामध्ये आमचा भुंगा आहे, तेच आमच्यासाठी मोठं समाधान आहे.
अ, मित्रांनो पाहू शकता, दादा देखील बाहेर गेलते, दोन तीन दिवसापासून बाहेर होते, पण जेव्हा समजलं का गटपास झालाय, सेमी पास झालाय, फायनलला शेवटी ते तिकडून अ, एक अ, एक अर्धा दिवस जरी गेला तरी ते आले मैदानात. दादा काय सांगाल?
बघा, कारण की भुंगा भुंगा मैदानामध्ये पळत असला तर मा मी स्वतः बेचैन होतो. माझी मिसेस पण मैदानामध्ये, माझी मुलगी आहे, माझा मित्र आहे, त्याची मिसेस आहे, त्याची दोन मुलं आहेत. म्हणजे मी अ, कसा कसा आलो आता तुमच्या या यूट्यूबमार्फत सांगू शकत नाही, कारण की मला स्वतःलाच राहत नव्हता. कारण की भुंगा इथे सेमीफायनल क्रॉस झाला आणि नानांचा शब्द होता. रात्री नानांचं ना माझं साडेदहाला दहाला बोलणं झालं, नानांनी मला शब्द दिला होता आपलं नवीन वर्ष गुलालातच जाईल आणि नानांनी ते घडून आणलं. मी तुमच्या चॅनलतर्फे नानांचं मनापासून आमच्या सर्व ग्रुप आणि आमच्या कुटुंबाकडून नानांचं आणि नानांच्या कुटुंबाला अ, वर्षाच्या नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि नानांचा आशीर्वाद भुंगावरती आणि आमच्यावरती असंच राहू दे.
नक्कीच मित्रांनो, पण नाना म्हटलं ना तर अ, ते कुठे अ, पैशाने श्रीमंत नाहीत, पण एक मनाने आणि माणुसकीने श्रीमंत आहेत. काय बोलाल दादा?
ते तर ज पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहेत. नानांविषयी बोलणं तेवढं कमीच आहे. नानांना आज अ, म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी बघितलं नानांची धनसंपत्ती आता मला माहीत नसेल, पण माणुसकीनी आणि माणसांमध्ये नाना ह्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये सगळ्यात श्रीमंत व्यक्ती आहेत. मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आणि ते अनुभवलं पण.
नक्कीच दादा, हे तुमचे शब्द भरून ना माझे देखील डोले भरून आले. कुठेतरी ना एक अ, असे एक एकामेकाची साथ लागते गाडा मालकाची, कुठे काय सांगाल?
बघा, नानांनी ज्याच्या ज्याच्याबरोबर अ, मैत्री केली, ज्याच्या ज्याच्याबरोबर संबंध ठेवले, अ, पारदर्शक संबंध ठेवले आणि नानांचा स्वभाव आहे म्हणजे अ, कमी बोलणं पण काम म्हणजे अ, कृत्य घडून आणणं आणि ज्यांनी ज्यांच्याशी संबंध ठेवले त्यांचे त्यांच्याशी संबंध नानांनी जपण्याचा प्रयत्न केला. अ, नानांच्या सोबत कुठल्या गोष्टी चांगल्या पण झाल्या, कुठल्या गोष्टी वाईट झाल्या, पण मी आज तुमच्या यूट्यूबमार्फत सांगतो, नाना जोपर्यंत मी बैलगाड्या क्षेत्रामध्ये सक्रिय आहे तोपर्यंत नानांची साथ आयुष्यभर सोडणार नाही, हा माझा शब्द आहे नवीन वर्षाचा.
अ, दादा शुभेच्छा असतील तुम्हाला या गुलालाच्या.
धन्यवाद.